मुख्य निवडणूक निरीक्षक जगदीश मिनीयार यांनी केली मतदान केंद्राची पाहणी. जालना शहर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक निरीक्षक जगदीश मिनीयार यांनी शहरातील विविध मतदान केंद्रांना भेट देऊन तेथील मूलभूत सुविधांचा सविस्तर आढावा घेतला. रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी साडेचार वाजता महापालिका निवडणूक माध्यम कक्षाकडून ही माहिती देण्यात आली. त्यावेळी त्यांनी शहरातील प्राथमिक शाळा, नूतन वसाहत, Oxford school, V S S college, R H V Hindi विद्यालय, सी एस एम के विद्यालय तसेच सेंट मेरी स्कूल अशा एकूण सहा ठिकाणी असलेल्या चाळीस मतदान केंद्रांची पाहणी केली. पाहणी दरम्यान मतदान केंद्रांवरील पुरेशी प्रकाश व्यवस्था, दार खिडकींची स्थिती, पिण्याच्या पाण्याची सुविधा तसेच दिव्यांग मतदारांसाठी रॅम्पची उपलब्धता सखोल तपासणी करण्यात आली. मतदानाच्या दिवशी मतदारांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व मतदान केंद्रांवरील मूलभूत सुखसुविधा वेळेत आणि योग्य प्रकारे उपलब्ध करून देण्याच्या स्पष्ट सूचना माननीय निवडणूक निरीक्षकांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या पाहणीवेळी शहर अभियंता सय्यद सौद, पाणीपुरवठा विभाग अनिल भद्रे, विद्युत अभियंता कोमल गावंडे तसेच संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, सुरळीत आणि सुरक्षित पार पाडण्यासाठी प्रशासन कटिबद्ध असल्याचं यावेळी स्पष्ट करण्यात आलं.